Audio Jungle.
मोदीजींच्या नेतृत्वात विकासाचा मार्ग आता थांबणार नाही, पालकमंत्री नामदार मेघना बोर्डीकर. अमृतकाल सेवा, सुशासन, गरीब कल्याणाची 14 वर्ष झाल्याबद्दल पंतप्रधानांनी केलेल्या विकसित डिजिटल भारताची नवी संकल्पना सत्यात उतरत आहे. मोदीजींच्या नेतृत्वात विकासाचा मार्ग आता थांबणार नाही, असे पालकमंत्री यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितले. भारतीय जनता पार्टी परभणी महानगर यांच्या वतीने शहरातील हॉटेल सिटी पॅलेस येथे पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. चंद्रयान, गगनयान, Make in India, skill development, गरिबांना 4 कोटी घरकुल देण्यात आली आहे. ऑपरेशन सिंदूर राबवून जगाला आपल्या देशाची ताकद दाखवण्यात आली आहे. भारत चौथ्या क्रमांकाची आर्थिक महासत्ता बनला आहे. 44 लाख कोटी रुपये नागरिकांच्या खात्यात थेट जमा करण्यात आली आहे. गरिबी निर्मूलनाचे काम केले गेले आहे. जनधन योजना राबविली आहे. व्यवसाय उद्योग सुलभतेमुळे 4 कोटी लोकांना नोकरी लागली आहे. अशा विविध योजना मागील 11 वर्षात मोदीजींच्या नेतृत्वाखाली सरकारने केली आहे, असे या पत्रकार परिषदेमध्ये पालकमंत्री यांनी माहिती दिली. यावेळी भारतीय जनता पार्टीचे महानगर अध्यक्ष शिवाजी भरोसे, ग्रामीण जिल्हा अध्यक्ष सुरेश मोगरे, विलास बाबर यांची उपस्थिती होती.